उत्तमबा वाटेगावकर यांचा सर्जा गट पास झाला आहे बघा. गट क्रमांक दोनमध्ये पाहिला आहे. दोनमध्ये पाहिला ना दादा? कुणाबरोबर पाहिला? नागुडायवर यांचा शाहीरवर पाहिला. मित्रांनो, नागुडायवर बहेकरांचा शाहीर देखील गटपास झाला आहे बघा. गट क्रमांक दोनमध्येच पाहिला आहे आत्ता. आणि सर्जा वाटेगावकरांचा आणि शाहीर ही गाडी पाहिला गट क्रमांक दोनमध्ये. मित्रांनो, बब्या देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक एकमध्ये पाहिला आहे बब्या आणि सासवडचा बादल. आणि अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि गटपास झालेला आहे. मित्रांनो, संभाजीनगरचा लखन देखील गटपास झाला आहे बघा. गट क्रमांक चारमध्ये पाहिला आहे आणि आज चिक्याबरोबर पाहिला आहे. कांडो कारोंडे एक्सप्रेस चिक्या आणि लखनची गाडी पाहिली आज. मित्रांनो, कॉकटेल देखील गटपास झाला आहे बघा. गट क्रमांक तीनमध्ये पाहिला आहे. आज शेवाळाबांच्या पाखऱ्याबरोबर पाहिला आहे कॉकटेल. पाहू शकता आज गटपास झाला आहे. मालक बस म्हणून सांगायला लागेल, बघूया बसतोय का, खायच्या नादात आहे तो. मित्रांनो, शेवाळाबांचा पाखरा देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक तीनमध्ये पाहिला आहे. पिस्टन आणि पाखऱ्याची गाडी पाहिली आज. मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक चारमध्ये पाहिला आहे. दादा कुणाबरोबर होता? संभाजीनगर एक्सप्रेस लखन बरोबर पाहिला आहे. कशी पाहिली गाडी काय? चांगली पाहिली. कोणी केलं होतं नियोजन? शेटने केलं होतं. चिक्या गट पास झाला बघा गट क्रमांक चारमध्ये. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन देखील गट पास झाला बघा. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती महिबे आणि पिस्टनची गाडी पाहिली. पिस्टन. मित्रांनो, गटपास व्हायला घेतोय आपण आणि आपण पाहता जुळेवाडीकरांचा राजा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
जयवंत काळे.
काय अं, आज राजाबरोबर कोणाचा पायरा होता?
मथुरा.
मथुर. अरे कुठला आहे मथुर?
मुळशीच आहे.
मुळशीचा मथुर आणि राजा पाहिले. कसं काय नियोजन झालं होतं आज?
नियोजन झालेलं अगोदर दोन तीन मैदान चाललेलं विषय.
हां हां हां
इकडे मैदान आपल्या इकडे चांगलं पडलेलं होतं म्हणून चाललं नियोजन केलं.
हम्म, हम्म, हम्म. याच्या अगोदर कधी गाडी पाहिली काही?
नाही पळेल पहिल्यांदा.
नाही पाहिली. आज कितव्या गटात पाहिला?
आज अं, सातव्या गटात पळू.
सातव्या गटात. कशी पाहिली गाडी मग काय सांगाल?
चांगलं पळली गाडी.
चांगली पाहिली. चालते, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शहाजी माने.
अं, कोणता बैल आणलाय आज?
आज अ, गुरु आणलाय.
गुरु. गाव कुठलं?
पाचुंबरी.
पाचुंबरीकरांचा गुरुला बघा मित्रांनो. गट पास झाला. कितव्या गटात पाहिला?
अकराव्या गटात.
अकराव्या गटात. अं, कुणाबरोबर होता पायरा?
धरणिकीचा छब्या.
छब्याबरोबर. कुणी केलं होतं नियोजन काय?
अ, वेदांत चौगले कराड.
हम्म, हम्म, हम्म. कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली गाडी.
याच्या अगोदर कधी पाहिले का गाडी?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पाहिले. चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, मथुर आणि जुळेवाडीकरांचा राजा ही गाडी पाहिली बघा आणि गटपास झालेले आहेत गट क्रमांक पाचमध्ये. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली बघा. मित्रांनो, महिबे पाहू शकताय गट क्रमांक सहामध्ये आज गाडी पाहिली आणि बघ मला वाटतं बकासूरच्या गटात पाहिली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली महिब्या आणि पिस्टन बावीस अकराची आणि गट पास झालेत बघा गट क्रमांक सहामध्ये.
मैब्या आणि सगळा पिस्टन पाहिले. नमस्कार, काय नाव तुझं?
नमस्कार. कुणाल अमोल बनसोडे, गाव बांबोडे.
कुणाला मग गाव? बांबवडे. अं, बैलाचं नाव काय आपल्या?
बैलाचं नाव नखऱ्या.
नकऱ्या. नकऱ्या किती नंबरच्या गटात पाहिला?
पाच नंबर.
पाच नंबरच्या गटात. कशी पाहिली गाडी?
मस्त पळाली.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर
संग्राम.
संग्राम.
हम्म.
संग्राम ड्रायव्हर.
अं, नियोजन कुणा कुठला पैरा कोण होता?
पैरा संग्रामचा होता.
संग्रामचा होता. अं, याच्या अगोदर कधी गाडी पाहिला का आपली?
नाही, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदा पाहिली. स्पीड वगैरे कसं होतं गाडीचं?
स्पीड झटून गाडी पळाली एक नंबर.
गटून गाडी पाहिली. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, ठाकूर देखील गटपास झाला बघा. संभाबा काले आणि सदामस्तर रेटेकरांचा ठाकूर देखील गटपास झाला आहे. किती वेळात पाहिला होता? नवव्यात पाहिला बघा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील गटपास झालाय बघा. गट क्रमांक आठमध्ये पाहिलाय. कुणा बरोबर होतं नियोजन?
सचिन मामा पिंपोडे.
त्यांचा कुठला गरुडा होता?
गरुडा, गरुडा.
गरुडा बरोबर. कशी पाहिली गाडी मग? काय चांगली पाहिली. नियोजन कोणी केलं होतं?
नियोजन अनिल भाऊ.
अनिल भाऊनी. चालतंय. बुलढाणा एक्सप्रेस बब्या पाहू शकता मित्रांनो, गटपास झाला गट क्रमांक आठमध्ये. गरुडा आणि बब्याची गाडी पाहिली.
नमस्कार.
काय नाव तुझं?
वेदांत चौगुले, कराड.
कराड. अं, बैलाचं नाव काय आपल्या?
संग्राम.
संग्राम गट पास झाला. किती गटात पाहिला?
पाचव्यात.
पाचव्या गटात. अं, कुणाबरोबर होतं नियोजन?
मारवडवाडीचा नखऱ्या.
मारगडवाऱ्याच्या नखऱ्याबरोबर. कोणी केलं होतं नियोजन काय?
मीच केलं.
तूच केलेलं. बर. क- काय वय काय आहे तुझं?
माझं अठरा.
अठरा. कितवीला आहे आता?
आता बारावीला.
बारावीला. अं, परीक्षा झाली ना आता?
हो.
कशी पाहिली गाडी?
चांगली पाहिजे.
चांगली पाहिली. किती किती तासात होती?
चार नंबर.
चार नंबरचा. चालते, शुभेच्छा तुम्हाला.